Sawantwadi तालुक्यातील मळेवाड येथील राजगड हॉटेलच्या रिसॉर्टच्या पाठीमागे मोठ्या प्रमाणात चिरेखाणी सुरू आहेत आणि या चिरेखाणीमध्ये एका परप्रांतीय मजदुराची जवळपास 5 ते 6 वर्षाची मुलगी सकाळी प्रातःविधीसाठी गेली असता तिच्या डोक्यावर चिरा पडून तिचा जागीच मृत्यू झाला. याबाबतची खबर कानोकान न पोचू देता त्या मुलीला त्याच ठिकाणी अवघ्या 100 मीटरच्या अंतरावर दफन केलं गेलं आणि त्या जोडप्याला हातावर काहीतरी टेकवून त्यांच्या गावी पाठवण्यात आलं. याची खबर संपूर्ण गावात होती, मात्र संबंधित खाण मालकाविरुद्ध कोणी ब्र काढण्याच्या मनस्थितीत नव्हता. जवळपास 10 दिवस उलटून गेले आणि मळेवाडमधून मला एक फोन आला की आमच्या गावात अशी अशी घटना घडलेली आहे, मात्र सगळे लोक दबावाखाली आहेत, कोणी याची वाच्यता करायला तयार नाही. सत्य घटना आहे याची खातरजमा केल्यावर मी निर्भीडपणे त्याबाबत लिखाण केलं. महसूल यंत्रणा असू दे, पोलीस यंत्रणा असू दे, सर्व यंत्रणा खडबडून जागी झाली. पोलीस अधीक्षकांनी असू दे, DYSP असू दे, तातडीचे आदेश काढलेत आणि महसूल यंत्रणेसहित पोलीस यंत्रणा घटनास्थळी पोहोचली. संबंधित खाण मालकाला पाचारण करण्यात आलं आणि त्याला विचारण्यात आले, अशी अशी घटना घडलेली आणि संपूर्ण पुरावे आमच्याजवळ आहेत, ही घटना कशी घडली, का घडली, केव्हा घडली याची इत्थंभूत माहिती संबंधितांकडून घेतली गेली. आणि त्याचे परिणाम असे आले की संबंधित जो डंपर चालक होता त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला तात्काळ आणि त्यानंतर मृत्यूस कारणीभूत कोण कोण ठरले, कोणाकोणाची हलगर्जीपणा होता आणि पुरावा कशा प्रकारे नष्ट केला गेला, संबंधितांवर पण त्याबाबतचे गुन्हे दाखल होणार आहेत. त्या मुलीचा आज मृतदेह ज्या ठिकाणी दफन केला होता त्या ठिकाणी संपूर्ण न्यायालयाच्या आदेशानंतर तहसीलदार असू दे, पोलीस इन्स्पेक्टर असू दे, संपूर्ण यंत्रणा सगळी त्या ठिकाणी घेऊन गेली. JCBच्या साहाय्याने तो मृतदेह बाहेर काढण्यात आला आणि शवविच्छेदनासाठी त्याला जिल्हा रुग्णालयात घालवण्यात आलेलं आहे. इथपर्यंतची ही घटना आहे. मात्र याच्या मुळाशी गेलं असता असं समजतं त्या परिसरात बऱ्याचशा खाणी आहेत ते बेकायदेशीर आहेत, बेकायदेशीरपणे खाणे सुरू आहेत. खाण्यांनी म्हणजे चिरे काढताना जे मोठमोठे खंदक आहेत ते गोव्यातील केमिकल कंपनीचा वेस्टेज माल आणि ते टाकून वर माती टाकून बुजवले जातात. असं धोकादायक काम त्या ठिकाणी सुरू आहे. आणि अशाच एका खंदकात ती सकाळी प्रांतविधीसाठी बसलेली असताना डंपर चालकाचा लक्ष नव्हता, चिरे ओतताना त्या मुलीच्या डोक्यावर चिरा पडला आणि मुली जागीच गतप्राण झाली. मात्र पाषाण हृदयाच्या या सर्वांनी त्याची कोणतीही न करता त्या मुलीला तिथेच दफन केलं, आई वडिलांच्या हातावर काहीतरी टेकवलं आणि आई वडिलांना पाठवून दिलं. ही राक्षसी वृत्ती कुठेतरी ठेचायला पाहिजे. असे प्रकार पुन्हा होता कामा नये. एखाद्या गरीब कुटुंबाला पण न्याय मिळायला पाहिजे. ती परप्रांतीय आहेत म्हणून काय त्यांना वाऱ्यावर सोडायचं का? त्या आपले पोट भरण्यासाठी येथे आले, त्यांना पण न्याय मिळायला पाहिजे. या हेतूने कोकण लाईव्ह ब्रेकिंग न्यूज चॅनलने त्यावर प्रकाशझोत टाकला आणि आज संबंधितांवर गुन्हे दाखल झालेले आहेत. या पुढचाही पाठपुरावा Kokan live breaking news channel करणार आहे.
सावंतवाडी CR number 161/24 प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे फेटलचा आणि त्याप्रमाणे बॉडी ज्या ठिकाणी आम्हाला माहिती मिळाली होती त्या गोपनीय माहितीप्रमाणे आलो, त्या ठिकाणी मिळालेली आहे आणि पुढची प्रक्रिया ही चालू आहे. पुढची कायदेशीर सगळी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर आणि त्यावर जास्त माहिती मिळाल्यानंतर आपल्याला नक्की सांगण्यात येईल. हा बॉडी पोस्टमार्टमसाठी नेलेली आहे. ज्या ठिकाणी उपलब्ध असेल आता PSCला, PSCमधून ज्या ठिकाणी तज्ज्ञ असेल त्या ठिकाणी त्यांच्या प्रोसिजरप्रमाणे करण्यात येईल. साधारणतः एक 15 दिवस झाले असतील. डिटेल माहिती मिळाल्यानंतर आपण.